च्या बैठकीमध्ये
अरे काय करताय तुम्ही? अरे दे रेकॉर्ड का तुम्हाला.
तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना पा- प्राप्त होईल.
काय?
यानंतर लाडक्या बहिणी योजनेच्या हप्त्याविषयी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींचा हप्ता कधी मिळणार असा थेट सवाल महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना विचारण्यात आला असता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की महिना संपण्याच्या आधीच पात्र महिलांच्या खात्यात हप्ता जमा केला जाईल. आपण या क्षणाची सर्वात मोठी बातमी पाहतोय. पहा, लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे. पहा, या योजनेविषयी समाजात अनेक गैरसमज पसरवले जात आहेत असंही त्यांनी नमूद केलंय. लाडकी बहीण योजना ही नव्यानं सुरू करण्यात आली नसून जून जुलै महिन्यापासून सुरू आहे. शासनानं जो मूळ शासन निर्णय अर्थात जी आर निर्गमित केले त्यानुसार केवळ अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. मंत्री तटकरे यांनी पुढे स्पष्ट केलंय की काही महिला अशा आहेत ज्या आधीपासून इतर योजनांचा लाभ घेत आहेत. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना किंवा नमो शेतकरी सन्मान योजना, ज्यात संबंधित महिलांना आधीच एक हजार रुपये मिळत आहेत. अशा परिस्थितीत लाडकी बहीण योजनेतून फक्त पाचशे रुपये मिळतात, कारण शासनाचा दृष्टिकोन असा आहे की किमान पंधराशे रुपयांचा थेट लाभ मिळावा. त्या म्हणाल्या, यामध्ये काहीच नवीन नाही. विरोधकांकडून किंवा त्या माध्यमातून काही चुकीची माहिती दिली जाते, त्यामुळे जनतेत गोंधळ निर्माण होतो. पण आमचा हेतू स्पष्ट आहे. ज्या महिला पात्र आहेत त्यांना नियमानुसार आणि वेळेत लाभ दिला जातोय. सध्याच्या आकडेवारीनुसार सुमारे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला लाभार्थ्यांच्या यादीत आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये शेवटचा हप्ता दिला गेला, त्यावेळी दोन कोटी तेहतीस लाख महिलांना लाभ पोहोचवण्यात आला होता. शासनानं स्पष्ट केलंय की लाभ प्रक्रिया पारदर्शक असून कोणती कुचराई किंवा अडथळा न होता काम सुरू आहे. दरम्यान राज्यातील प्रत्येक योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.